नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक्सेलमध्ये एखादा डेटा टाईप करत असताना आपल्याला जे एक्सेलचे कॉलम आहेत ते मॅन्युअली ॲडजस्ट करावे लागतात. जसं की मित्रांनो, आता हा एक कॉलम आहे, तेथे मी आता एक टाईप करतो नेम मी टाईप केला आणि इकडे पहा एंटर केलं, तर आता मला हे जे आहे ते कॉलम आहे तो मॅन्युअली असा ॲडजस्ट करावा लागतो. तसेच आता मी पुन्हा एकदा एक लिहितो कॉन्टॅक्ट नंबर. आता मी कॉन्टॅक्ट नंबर लिहिला तर ऑटोमॅटिकली ते ॲडजस्ट झालेलं नाही आहे. मला कॉलम येथे कॉलमची विड्थ आहे ती येथे अशी मॅन्युअली ॲडजस्ट करावी लागते. हा जो प्रॉब्लेम आहे म्हणजेच हे जे आपल्याला मॅन्युअली ॲडजस्ट जी कॉलमची विड्थ आहे ती करावी लागते, ती ऑटोमॅटिकली कशी करायची, त्यासाठी कोणती ट्रिक आपण एक्सेलमध्ये वापरू शकतो ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. जेणेकरून ही आपल्याला जी मॅन्युअली जी ॲडजस्टमेंट करावी लागते कॉलमची ती ऑटोमॅटिकली ह्या एक्सेलमध्ये होत जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चला तर मित्रांनो, ही ट्रिक काय आहे ते आपण इथे आता पाहूया. मी सध्या आता हे अंडू करत आहे अशा प्रकारे तुम्ही ते पाहू शकता. आता मित्रांनो, तुम्हाला ती ट्रिक वापरण्यासाठी ही ट्रिक काय आहे ते आपण आता इथे पाहूया. त्याकरिता तुम्हाला इथे तुमच्या जी तुमची जी शीट आहे त्यावर इथे तुमचा कर्सर न्यायचा आहे आणि माऊसने किंवा कीबोर्डच्या सहाय्याने राईट क्लिक करायचं आहे. राईट क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे व्ह्यू कोड म्हणून एक ऑप्शन पाहायला मिळेल. राईट क्लिक म्हणजेच उजव्या बाजूचा तुमचं जे माऊसचं बटन आहे ते तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. ओके, नंतर तुम्हाला इथे व्ह्यू कोडवर इथे क्लिक करायचं आहे अशा प्रकारे. मग तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे येथून वर्कशीट म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचा पोहोचाल. येथे आल्यानंतर तुम्हाला इथे एक कोड टाईप करायचा आहे, जसं की सेल्स डॉट, मग तुम्हाला इथे लिहायचं आहे एंटायर कॉलम, नंतर तुम्हाला पुन्हा इथे डॉट द्यायचा आहे. तेवढा झाल्यानंतर तुम्हाला इथे ऑटो फिट असं टाईप करून येथे एंटर करायचं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे ही ही जी विंडो आहे ती येथून क्लोज करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता विंडो मी क्लोज केलेली आहे. त्यानंतर आता मी इथे टाईप करतो. तुम्ही इथे पाहू शकता मी इथे लिहित आहे नेम ऑफ the employee लिहिलेलं आहे. नंतर मी येथे एंटर केले, मी टॅबचं बटन देखील दाब एंटर करत आहे किंवा तुम्ही टॅबचं बटन देखील दाबू शकता. तुम्ही इथे पाहू शकता ऑटोमॅटिकली येथे कॉलमची विड्थ आहे ती ॲडजस्ट झालेली आहे. आता मी येथे लिहित आहे कॉन्टॅक्ट नंबर, येथे टॅप केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता कॉलमची विड्थ आहे ती येथे ऑटोमॅटिकली ॲडजस्ट झालेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण आपल्या एक्सेलमध्ये आपण जेव्हा टाईप करतो तेव्हा ऑटोमॅटिकली जी कॉलमची विड्थ आहे ती ॲडजस्ट होण्यासाठी कोणती ट्रिक वापरायची ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.